करा सुरू.
शेतकरी बंधू नमस्कार. आम्ही आज तालुका कृषी अधिकारी कंधार यांच्यातर्फे आयोजित नागबर्डी देवस्थान इथं प्रक्षेत्र पाहणीसाठी आलो आहोत. तर इथं जे व्हरायटी आहे सोयाबीनची, तर त्या सोयाबीनच्या व्हरायटीवरती आणि बाजूच्या सुद्धा शिवारावरती पाणी केलं असता सेमी लुपर जी आळी आहे त्याचा प्रादुर्भाव, तसेच चक्री भुंगा, आपल्या खोडमाशी ज्याला म्हणतो, त्याचासुद्धा प्रादुर्भाव दिसून येत आहे. तर हुमणीचा सुद्धा या भागामध्ये प्रादुर्भाव होता, परंतु हुमणीचा आता जास्त पाऊस झाल्यामुळे प्रादुर्भाव संपलेला आहे. तर माझी शेतकरी बंधूंना विनंती आहे की आता इथून पावसाच्या चढ उतारामुळे किंवा खंडामुळे या खोडमाशी आणि सेमी लुपरचं प्रमाण पांढऱ्या माशीचं वाढत जाणार आहे. तर आपण कृषी विभाग असेल किंवा आत्मा असेल किंवा कृषी विज्ञान केंद्र असेल, तर त्यांच्या तज्ज्ञाच्या मार्गदर्शनाखाली जे शिफारशी कीटनाशक आहे त्याचा अवलंब करावा. आणि आपल्याला काही जरी अडचणी असतील तर आम्ही ॲडवायजरीसुद्धा व्हिडिओमध्ये ते देत आहोत की येलो वेन मोजॅकचा अटॅक कसा ओळखावा. तर साधारणतः आपण बघत आहात की आता जे प्रक्षेत्र आहे सोयाबीनचं, तिथं पानावरती छिद्र पडलेले आहेत आणि खोडमाशी आहे. तर याच्यासाठी आपण प्रोफेक्स सुपर असेल किंवा लिंबोळी अर्का असेल किंवा इतर कुठल्या खाजगी ज्या कंपन्या आहेत त्यांच्यासुद्धा कीटनाशकाचा अवलंब करू शकता. फक्त प्रमाण आपण साध्या पंपाचं घ्यावं, इतकंच आव्हान या व्हिडिओच्या माध्यमातून मी शेतकरी बांधवांना करतो.
धन्यवाद सर.